सो नमस्कार मित्रांनो, आज आहे दिवस दुसरा आणि आता सगळ्यांच्या आंघोली चालू आहे. माझ्या आंघोळ बिंगोल झालंय. काल मरणाचा दमलो, त्याच्यामुळे ब्लॉग बिग काही येत नाही गेला, म्हणजे बघलाच नाही. साधा शॉर्ट व्हिडिओ पण नाही बनवलाय. लय वेगळा. तुम्हाला सगळ्यांच्या हालती दाखवतं, तर चला आपण हालती बघू. हे बघा, हे सगळं झालं टाकाड. हे हे काय करता? हे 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 गावला आणि इकडे फुल वरतोय. बेकार बेकार भाई. आणि आमचा प्रीतम भाई हात मोड्या अंगारा फिरवलाय त्याने, बेकार आहे तो. आणि यो बघा आमचा साहिलनी पण अंग बिंग धावला आहे ना अजून, पण चालू आहे धावणा अंग. याचा बघा कायचा, याची जिंदगी गेले मोबाईल ना या सगळा चार्जिंगला लावणं.
काय? कॉलगेट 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 शोधतोय, कॉलगेट शोधतोय दात घासायला.
कॉलगेट काय करते, काय शोधतंय?
कॉलगेट कॉलगेट घे ते
कॉलगेट काय? आणि यो सोनू इथं झोपलाय. ओ भेटला का तुला कॉलगेट?
सॉलगेट सॉलगेट
स्वारगेट
ब्रश करायला लागून कॉलगेट ना, अरे कॉलगेट घे, तशी दिवसाची रात होईल.
सांगते काय? इकुरशी इकुरशी तिकडं, तिकुरशी इकडं उड्या मारतोय. काय कौलाचा इकडं गाणं चालू आहे, आपल्याला कॉपीराईटची संभावना आहे, पण आता यांना काही समजत नाही. यो प्रीतम बघा फुल हातमोडे नाही. ई ई ई फोटो आणि इकडं आता प्रियेश भाई गेला आंघोलीला आणि यो झोपला. ए उठे, थांबायला उठवतोय. उठ चल, उठ उठे आर मुठे उठ. तर आता जाऊ देवलान. आता डायरेक्ट मस्त पैकी फ्रेश बी स्वतः आंघोळ बिंघोळ करतात सगळं देवळात. गणपती बाप्पा मोरया, गणपती पोळेला. सो मित्रांनो आता आम्ही चाललोय मस्तपैकी देवलान आणि त्याच्या बहिणी गाडी घेतलंय आणि मी पाचशे जर का पाठी मागे बसलो पाठवून प्रियेश बाई लाईटी मुलं दिसता नाही, पण ठीक आहे.
आणि 8 इंडिकेटर लावले गाडीला गावात नाही म्हणून.
तर त्यांनी इकडे यावाचा म्हणून गाडीला 8 इंडिकेटर लावलं, 8. आता विचार करा कय कय लावले असतील त्या म्हणा का सांगा लावू नका, बेकार कारभार आहे. तर आता आम्ही मंदिरात जाऊ मस्तपैकी, फुल दर्शन बिर्शन एकदम रिब रिब राब राब रूप रूप. बघू तुम्हाला दाखवायला जमलं तर तुम्हाला मग दाखवतो. शूट करणं आहे काय? शूट करायला आहे भेटत.
पंडितला लारात बोलू.
<laughs> पंडित दादाला लाडात बोलू की आहो द्या ना व्हिडिओ करायला आहो. मग बघू काका काय बोलतायत. तर आता एंट्री मारलंय रोड मध्ये बादशासारखी. आणि आता तुम्ही बघू शकता आम्ही रस्ता कसं चाललो, 27च्या स्पीडला चालू रस्तो. कचका ना करा, ढिचका नाही करा, घचका नाही करा, भिचका नाही करा, धबधबा नाही करा, घचका नाही करा, लिबली बिली बिली लिबली बिली बिली. तर आता इथं चालू नका, बाकी काय नाही. आता इथं बिथं काय नाही, आता इशाच काय गाडी का नंबर देखो गाईस, 1 2 3. दिसला असेल तर कमेंटमध्ये सांगा. लय टट्टी नंबर आहे तो नंबर, लहानपणी घ्यावा 1 2 3. पासवर्ड आहे माझा 1 2 3. काय गाईस आईच्या गाव ताकद काय मथुर लॉज आहे गाईस, तिथं येऊ नका अजिबात, लय टट्टी लॉज आहे. यो बघा इथे आहे ट्राऊन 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 ट्राऊन. आई शपथ, पावला जरा, पावला जरा, नजरा बघा, नजरा नजरा घातला ना. या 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 बीज बीज इकडे इकडे पाणी येईल, नीट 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 पाणी येईल, त्याच्या घसली नाही पाहिजे. बाईक आतमध्ये नेऊ शकतात बहुतेक, तरी नेऊ शकतात. तर आता आलो मी इथं. आणि आता इकडं इकडं समुद्र आहे आणि इकडं बाप्पाचा हे आहे. बाप्पा बाप्पा बोलले तर जबरी ना मेरी बुबू इबली बिली बिली बाई लोकल लोकल लोकल.
काय बाबा, लोकल भाई, लोकल भाई, लोकल.
आपल्या गाड्या काही बघा इथं लागलेल्या दिसतात आपल्या गाड्या. आणि इथून दर्शन तर हाय. आता काय घ्यायचं आहे?
निरुला कुलकुला गाव. कुलकुला.
फुलकुला ठीक आहे, निरवीला पण फुलकुला घे. इकडे आता गाड्या आपण लावलेल्या आहेत राजकिनी. भाईने फुल ठोका ठोकी नाही, त्याला भाई ठोका ठोकीत जमतं.
एक कांडे होता विषय नाही.
माझे अर्धे टाकी झाले आता. हे बघा या आपल्या गाड्या आहेत दोन. तर आता खाली बघा त्याचं इकडं कसं माहिती आहे, जागोजागी हे दिलेलं असतं.
त्याला गाय माताने तसाच ठेवलेला.
चला भेटू पुढं. तर आता लाईनी लागलो पण लाईनच नाही. नार बिरल घातलाय मस्तपैकी लाईनीला. माझ्या काय बोलतोस, VIP दर्शन आहे असं त्याच्या बाई बोलतोय. आता बघूया काय कसा काय काय होतोय तो. आता त्याच्या भाई बोलेल तसं नाही भाई, ऐकतं का? माझ्या फुल जाम आवडला. ठीक आहे, बाप्पासाठी फक्त. चला पुढे भेटू. आता आलो ना आतमध्ये, अजून गर्दी तशी कमी आहे पूर्ण आणि लवकर आलो ना म्हणून. आज संकष्ट आहे त्याच्यामुळे बाप्पाच्या भेटीला डायरेक्ट वन साइडेड नाद एकच, तो पण बेकार साधा काम करतच नाही. प्रश्न असा कोण? हा ते लोक ना, आपण घाबरत आहोत इथं शूट काय. मित्रांनो आपण इथं मोबाईल यूज नाही करू शकत. लगेच त्या गार्डने जर बघितला तर हरकाटतीन आपल्याला. तरी पण तुम्हाला एक सीन दाखवता असाच, बघितलं तर हरकाट्या खावायला लागतील. त्याच्यामुळं जर नको, बस झाला, नको दे चल. अरे दोन खालो मी पेढ, काहीच पेढा खा, प्रसाद खा गणपती बाप्पाचा. त्या जर गार्डने बघितला नाही मग हाडकं डलतो. चहा का वांदा नाही आपली सगळीकडे जातो. तो मित्रांनो, आता बाप्पाचं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आता इकडं बाहेरला आलो आणि हे बघा कोण कोण भेटलं. आपला बेस्ट रायडर ज्यांनी आम्ही स्टँड घासला, तुम्हाला सांगतो, आम्ही स्टँड घासला, त्याच्याने फुटरेस्ट घातला, बाईने डायरेक्ट गाडी घासली.
स्टँड कसला नाही,
आता दावा ताकद हे व्हिडिओ टाकन, 100% व्हिडिओ टाकन याचे पाडल्याची टाकू नाही हा
डेमनी मारली. 100%.
डायरेक्ट रूटच्या बाहेर, आउटसाईड
रोडचे बाहेर बेकर कॉर्नरिंग घ्यायचं काय जो याला गणपती याचा सत्कार दिवाळीला याला सत्कार करण्यात येणार आहे.
बाहेर बेकार. गाडवर कॉर्नरिंग घेते, गाडवर कॉर्नरिंग घेतोय तो.
आणि भाऊस बघा, भाऊसची बेकार परिस्थिती झाली सध्या. भाऊस पडला, छोटा भाऊस पडला, पण मोठ्या भाऊसला टेन्शन आला.
पण तो केरला रायडर म्हणून प्रसिद्ध करणार होता, म्हणून थोडक्यासाठी गाडवर हुकला तो.
हे हा हा ते तर गार्ड रुकला.
<laughs>
जर साईड स्टँड घासत नाही नाही
तर तो खूप बरोबर होता.
बेकार कॉर्नरिंग खेचत होता, डोफरा घसत होता.
हा
असं तुम्हाला खोटा होता, पॅन्ट यांनी चेंज केली नाही तर दाखवला असता.
थांब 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 दाखवतो.
कुठं आहे, काय करतोस? अच्छा,
दाखव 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 दाखव.
आमचा अजय कडवे जो त्याच्या पाठी होता,
मरता मरता वाचला.
नाही काय नसता झाला
नॉर्मल होता रे,
नॉर्मल. ते समजल तुला, ते जाऊ दे आता, समजल तुला.
कालांतराने समजेल तुला.
बिलेट टाकला समजा.
इकडे फोटोशूट चालू आहे या त्याच्या बिजा यांचा फोटोशूटात आयुष्यभर कपत नाही. बीच बघा, तुम्हाला बीच दाखवायचा राहून गेलाय. बीच कसा वाटतंय नक्की सांगा. फुल सीन घेता ना भाई तुम्हाला, कसा वाटतंय बीच? बीच कसा आहे? इथला जो माहोल आहे ना, माहोलच एक नंबर वाटतंय. वरती फुल जंगल, हा इथं मंदिर आणि इकडं समुद्र. एकदम सीनच म्हणजे लय भारी वाटतंय. आणि तुम्हाला तर माहिती आहे बाप्पाचे आपण दिवाने आहोत, त्यामुळे नादच खोळा बाप्पाच्या भेटीला कधी पण कुठं पण. आणि इथं बघा पूर्ण जंगल आणि ह्यांचं बघा फोटोच काढून दिवस चालू. बेकार नादच खुला, एक नंबर वाटतंय, नाद मस्त.
फोटो पण काढू ना.
ए सोनू विनूस आलं, सोनू इकडे फोटो काढूया तुझा. लगेच आला, काय नको येऊ चल. हा फोटोच र सिन्सिअर पोरगा वाटतंय एकदम, पण तो नाही आहे सिन्सिअर. सो आता दर्शन झालाय, आता बघू परत आता इथून निघू.
लाडू काय घेणार, किती घेणार? माझा फोटो आहे, मी नाही घेतलेला हे फोटो आहे.
रत्नागिरीला जायचा प्लॅन करतायत पोरं. तर आता कसं काय काय होईल ते माहिती नाही. काय साहिल भाई काय बोलत आहे तुला?
काय बोलायचं, रत्नागिरीला तर जावायलाच पाहिजे.
पाहिजेच भाई, रत्नागिरीला गेलो नाही तर कसा हवा तर एवढ्याला मी सांग म्हणा.
त्या पण आहे.
बरोबर आहे म्हणा पाटला भाई. अजून का
अजून का आता आलोय तर जाणं भाग आहे,
100%
लोटत नाही.
लोडत नाही. त्या सगळा ठीक आहे. प्रसाद काही घ्यावा आता बघताव, मग भेटतं तुम्हाला पुढं. सो मित्रांनो आता दर्शन वगैरे झालं, आता इथं रूमवर आलोय. इथं आपण आज वस्तीला होतो रातचं. आणि आता बॅगा बिगा फुल पॅक केल्या, गाडी फुल टाकाटक बनवलंय सगळंही. आणि आता निघतं सगळं. हे बघा फुल पॅकिंग चंपा, ही बघा फुल पॅक. आणि म्हणजे ह्याची बॅटरी आहे नाही ती उतरतच नाही, त्याच्यामुळे तो चावी ऑनच ठेवतो कधी पण, चावी बंदच नाही करत तो, त्याला सवय आहे ती. हे बघा तुम्ही बघू शकता मीटर बंद आहे तरी पण इंडिकेटर पेटते, बेकार आहे ना.
सौर ऊर्जाच्या प्लेटी टाकल्या बघ, ते उन्हाने ठेवलं होतं गाडी.
हा तेच. मग इथं आता निघू. इथं गाडी बिडी पुसली मस्तपैकी, याई घाणच ठेवलं. यांना का गाड्यांची कदरच नाही ना, नुसतं यावाचं म्हणून येतात. काय रे ही याची गाडी आहे बघा किती घाण आहे, साधा वरून फडका पण न फिरवलाय ना. आपली बघा नाद आहे का भाई, नाद आहे गाडीचा. फुल चमकते, फुल चमकते, तांबडी चांबडी चमकते उन्हात ना, लागा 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 लागा. जाऊ चला, लोड नाही. त्याच्या भाईची डॉमिनर पण बघा भाई, आपल्याला कदर आहे ना गाड्यांची, फुल चाकाचक असेल मग मला माहिती आहे नाही कदर नाही गाडीची. काय पुसली बाई, धवाला कशाला पाहिजे, फडका घ्यायचा मार बस, खास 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 फडका. तर चला बघू आता काय करतात, भूक लागली मारणाची. ई ई चला यांचा काय कटकटच चालू आहे, अजून काय भांडणच करतात. चला ए रस्ता खावाचा काय, चला गोप्रो लाव, गोप्रो लाव, ब्लॉगिंग बिगिंग करा. हा मग कसं बोलता कार कजाला कजावाचा
चला ना आता जावा आता काय झालं
चला ना जाव का घाबरते का मी? आ हाताला कजाला
ना रे, त्या चिकटा भाषा पडलो मी तिकडं.
काय बोलत, चिकटा वर्ष भरलं
पक्का चिकटा होता तिकडं.
मी का, मी खपांचा. अ का मग शेजारी आहे आपण बॅगार
आता मी काय तो हे काय बोलतो त्याला, पेडा पेडा.
पेर.
सो आता आम्ही आलो इकडं महाबळेश्वरला आणि इथं शंकराचं मंदिर आहे आणि आता दर्शन वगैरे झालेलं आहे. पोरा सगळी दमली, तोंडा बघा यांची. ह्या यो यो, हा, आता खुश आहे नाही, बस भावा खुश पाहिजे लाईफ मध्ये.
आम्ही खुश आहे. पब्लिक बघ, आपली एसटीची पब्लिक बघ.
एसटीची पब्लिक आहे गप यार.
काही त्या सगळ्यांचा तिकीट आहे तो मी स्वतः काढलाय.
बादशाहीस तू, बादशाहीस तू, बादशाहीस. पब्लिक दाखवतो थांब. फुल पब्लिक, फुल पब्लिक.
हे आपल्या या बस लावले ना ते आपल्याच आहेत.
गाव मित्र मंडळ. हा या बस काय, या 3 बस लावलेल्या आहेत त्याच काय?
त्या दिवस त्या आपले सदस्यांनी मला फोन लावता, बोललेला 3 बस पाहिजे.
हा 3 बस पाहिजे
त्याला बोलू 3 काय तुला 4 देते, ही सध्या पण बोलू तुलाच घेऊन जा.
बाबा पब्लिकला थोडा दाखव ना आवाज.
सध्या पण, सध्या पण. अरे भाई पण त्याचं चार्जिंग संपलंय ना भाई.
बस बस लय झालं.
मग तर चला आता बघू काय होतंय काय नाही त्या. आता डायरेक्ट इकडनं डायरेक्ट राजका नगर इतक्या नाही गेला, इतक्या नाही गेला, चला भेटू पुढं.
अंडा पिला मी.
ये चष्मा उडवला. इकडं पाणी आहे तर यांचा बघा काय चाललंय. हे बघा, यो ये अर्ध इकडं बसलं आणि अर्ध तिकडं चिंबोऱ्या बाकारतात. चिंबोऱ्या बकऱ्या बेकार आहेत. सगळ्या गाऱ्या इकडं लावलेल्या आहेत. वन साइड गेम प्ले. आपली चंपा कसली चमकते. नाद आहे का भाई चंपाचा?
Yeah.